हॅलो मंडळी, तुम्ही कधी विचार केलाय का दुःख आणि डिप्रेशन यामध्ये नेमका फरक काय आहे? बऱ्याचदा आपण म्हणतो, अरे आज मी खूप दुःखी आहे, पण ते दुःख आहे की डिप्रेशन? चला आज आपण याबद्दल चर्चा करूया. सर्वप्रथम दुःख ही एक नैसर्गिक भावना आहे. उदाहरणार्थ तुम्हाला तुमची आवडती गोष्ट मिळाली नाही तर रडायला येतं, किंवा मित्राशी भांडण झालं तर मूड ऑफ होतो. हे झालं दुःख. ते तात्पुरतं असतं आणि काही वेळाने तुम्ही पुन्हा हसू लागता. पण डिप्रेशन हे थोडं वेगळं आहे. डिप्रेशन ही एक गंभीर मानसिक समस्या आहे, ज्यात तुम्हाला सतत थकवा, निराशा आणि कशातच रस नसल्यासारखं वाटतं. उदाहरणार्थ तुम्हाला तुमच्या आवडत्या गोष्टी जसे की नाचणं, गाणं किंवा मित्राशी गप्पा मारणं यातही मजा वाटत नाही. आणि हे फक्त 1-2 दिवस नसतं, तर काही आठवडे किंवा काही महिनेही टिकू शकतं. मग फरक ओळखायचा कसा? दुःख हे एखाद्या कारणामुळे येतं, जसे की परीक्षेत अपयशी झालो किंवा नोकरी गेली. पण डिप्रेशनमध्ये कधी कधी काही कारण आढळतच नाही. तुम्हाला झोप येत नाही, भूक लागत नाही आणि सतत नकारात्मक विचार येतात. याशिवाय डिप्रेशनमध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं मूल्य कमी झाल्यासारखं वाटतं, जे सहसा दुःखात आढळत नाही. मग आता प्रश्न येतो, इथे करायचं काय? दुःखी असाल तर मित्राशी गप्पा मारा, थोडं फिरून या किंवा गाणी ऐका. पण तुम्हाला जर डिप्रेशनची लक्षणं जाणवत असतील तर लाज बाळगू नका. एखाद्या मानसोपचार तज्ञाशी बोला. तुमचं मन ही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं की तुमचं शरीर. तर मित्रांनो, दुःख आणि डिप्रेशन यामधला फरक समजला ना, तर स्वतःची काळजी घ्या आणि जर कुणाला याबद्दल बोलावंसं वाटत असेल तर त्यांना सपोर्ट करा. ही रील आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही अशा परिस्थितीत काय करता. चला पुन्हा भेटू, तोपर्यंत असेच स्माईल करत राहा. धन्यवाद.